ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत अध्याय 14वा. हा अध्याय श्रवण केल्याने गृहस्थाश्रम सफल होईल, त्या योगे घरात शांती मिळेल व अतिथी प्रसन्न होईल. चला तर मग अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. हे भस्मासुरहरणा, भक्तभय निवारका, भक्तवत्सला, तू भेदातीत भूताचा अधिपती, भवानीवरा, योगीभूषणा, भक्तरक्षका, त्रिविध ताप सोसतोस. तू त्रिगुणातीत त्रिपुरांतक त्रिभुवनजनक त्र्यंबक आहेत. स्वर्ग, मृत्यू, पाताळ, स्थूलदेह, लिंगदेह, कारणदेह यांचे रक्षण करतोस. तू त्रिकांडवेद्य आहेस, म्हणजे तू वेदत्रयाने किंवा कर्म, ज्ञान, उपासना यांनी जाणला जातोस. सूत शौनक आणि इतर ऋषींना नैमिषारण्यात शिवलीला कथन करीत होते. ते म्हणाले, आता गजानन आणि षडानन यांची कथा ऐका. एकदा लहान गजाननाला पार्वती मांडीवर घेऊन स्तनपान देत होती. तो सोंडेने दूध पीत मध्येच सोंड आईच्या पाठीवरून प्रेमाने फिरवत होता. मध्येच सोंडेत दूध घेऊन षडाननाला म्हणाला, तुला दूध हवे का? हे घे. तेव्हा षडानन त्याला म्हणाला, मला नको तुझे सोंडेतले उष्टे दूध. आणि कार्तिकेयने पार्वतीला म्हटले, आई, हा बघ, लांब नाकाचा मला उष्टे दूध देतो आहे. याला काहीतरी सांग. याची सोंड धरून मी याला खाली पाडीन. आई, याचे नाक इतके लांब कसे? इंद्र, सूर्य, चंद्रमा या सर्व देवांचे स्वरूप कसे सुंदर आहे. आणि याला पहा, मोठमोठे कान, लांब दात, लांब नाक, हा कसा काय तुला लाभला? हे ऐकून शंकर पार्वती हसू लागले. नंतर कार्तिकेय म्हणाला, आई, मला पण दूध प्यायचे आहे. प्रथम याला खाली उतरव. पार्वतीने हसून गणेशाला खाली ठेवले. षडाननाला मांडीवर घेऊन त्याच्या एका तोंडात स्तन दिला. तो काय, उरलेली पाच तोंडे मोठमोठ्याने रडू लागली. ते पाहून गणेश पोट धरून हसू लागला. आई, तुझ्या या मुलाच्या एका तोंडाची तू सोय केलीस, आणखी पाच तोंडांची सोय कशी करणार? यावर शंकर हसून म्हणाले, अपर्णा, गणेश सत्य बोलत आहे. तू असा सहा तोंडाचा पुत्र कसा काय जन्माला घातला? पार्वती म्हणाली, हा तुमच्यासारखा झाला आहे. तुम्हाला पाच मुखे आहेत, याला एक जास्त म्हणजे सहा मुखे आहेत.
हे ऐकून शंकर प्रसन्न झाले. अशा प्रकारे गणेश षडानन आपसात भांडण करीत, एकमेकांची चेष्टा करीत. त्यांच्या बाललीलांनी शंकर पार्वती आनंदित होत असत. एक दिवस महादेव आपल्या सिंहासनावर आनंदाने विराजमान झाले होते. तेव्हा त्यांच्याकडे पाहून पार्वती हसली. तिच्या हसण्याचे कारण शंकरांनी विचारले. तेव्हा ती म्हणाली, तुमच्या जटेमध्ये मला एका स्त्रीचे मुख दिसत आहे. तेव्हा शंकराने तिला समजावले की ते स्त्रीमुख नसून पाणी आहे. अशा प्रकारे शिवाच्या जटामध्ये स्थित असलेल्या गंगेच्या अंग प्रत्यंगाचे वर्णन पार्वतीकडून होत असताना शंकर चातुर्याने तिच्या प्रत्येक शंकेचे समाधानकारक उत्तर देत होते. शेवटी पार्वती विवश होऊन म्हणाली, देवा, तुम्ही त्रिभुवनाला एकापासून अनेक बनविले. त्या तुमच्या बुद्धीला मी कशी पुरी पडणार? तुमच्या चरणाशी माझे कल्याण आहे. त्यानंतर एकदा शिव पार्वती सारीपाट खेळत होती. इतक्यात तेथे देवर्षी नारद ब्रह्मवीणा वाजवीत तेथे आले. त्यांनी शिवाची प्रार्थना केली. आसनावर बसून शिव पार्वतीचा खेळ पाहू लागले. जरा वेळाने ते म्हणाले, केवळ नुसते खेळण्यात मजा येत नाही, काहीतरी पण लावून खेळले पाहिजे. जो डाव जिंकेल त्याला हरलेल्यांनी आपली वस्तू द्यावी. नारदाचा विचार दोघांना पटला आणि ते पण लावून खेळू लागले. पहिला डाव पार्वतीने जिंकला. शंकराने व्याघ्रांबराचा पण लावला होता. मग त्याने गजचर्म पणाला लावले, तेही पार्वतीने जिंकले. अशा प्रकारे एकामागोमाग एक वस्तू शंकर पणाला लावित होते. पार्वती डाव जिंकत होती. तिने शंकराची 10 आयुधे, सर्व भूषणे, नंदी, शेवटी कौपीनही जिंकून घेतले. शंकर दिगंबर झाला. नारद हसून म्हणाले, अरे रे, एका स्त्रीने तुला खेळात हरवले, तुझा काय महिमा राहिला? सर्व सृष्टी मायेच्या अधीन आहे. तू तर निर्गुण निराकार आहेस. तुला मायेने सगुणपण दिले. तू आता विवस्त्र झाला आहेस. भक्तांना दर्शन कसे देशील? नारदाचे बोलणे ऐकून शंकर नाराज झाले. खेळ सोडून तेथून निघून गेले आणि त्यांनी घोरवनात गुप्तपणे निवास केला. नारदाच्या बोलण्यामुळे शंकर नाराज झाले, तरी पार्वतीने नारदावर कोप केला नाही. आपल्या सर्वांना घेऊन ती शंकराचा शोध घेण्यास निघाली. शंकराच्या प्राप्तीसाठी तिने अरण्ये, दऱ्या, खोरी, गुहा, तीर्थस्थाने, मठ, नगरे, पाहणे सर्वत्र शोध घेतला.
विविध साधना करणाऱ्या योग्यांना विचारले. कोणी पंचाग्नी साधना, कोणी केवळ धूम्रपान करून तप करीत होते. कोणी मौन पाळले, शिवकीर्तन करणारे, यज्ञ करणारे, 14 विद्या 64 कला जाणून वादविवाद करणारे, पुराण सांगणारे, कोणालाही शिवाचे दर्शन झाले नव्हते. त्यामुळे त्यांना विचारून पार्वतीला काही साध्य झाले नाही, कारण शंकर कोणाच्याही ध्यानात आले नाही. आदिमाया विश्वजननी शंकराचा शोध घेता घेता थकून गेली. विष्णू, ब्रह्मा हे सुद्धा शिवदर्शनासाठी तळमळत असतात. शिवप्राप्तीसाठी ऋग्वेदाने कर्ममार्ग, यजुर्वेदाने ज्ञानमार्ग, अथर्ववेदाने उपासना, सामवेदाने गायन सांगितले. ज्ञानशास्त्राने जीव ईश्वराप्रमाणे समर्थ होऊ शकणार नाही असे सांगितले. मीमांसकांनी कर्ममार्ग, सांख्यांनी प्रकृती पुरुष यातील भेद, पतंजली ऋषींनी योगमार्ग, व्याकरण शास्त्रज्ञांनी शब्द विभाग सांगितले. सर्वांचा निरास झाल्यावर जे उरते ते ब्रह्म असे वेदांती म्हणतात. अशा वेदशास्त्रांना अगम्य ब्रह्मानंद रूप शिवाचे नाव घेऊन पार्वती घोर अरण्यात शोध घेत असताना सर्व तत्वे शोधून आल्यावर मनोमनी शरणागत होऊन ध्यान करू लागली. तेव्हा तिला ध्यानात शिवाचे दर्शन झाले. हिमालयावर एका निर्जन स्थानी शंकर आत्मसुखात तल्लीन होते. पार्वतीने विचार केला, याच वेशात शंकरापुढे गेले तर सारीपाटाच्या खेळातील हार आठवून शरमेने पुन्हा क्रोधित होतील, कदाचित माझ्याबरोबर येणारही नाहीत. म्हणून पार्वतीने भिल्लिणीचा वेश धारण केला. मोरपिसाची वस्त्रे धारण करून ती शिवापुढे नृत्य गायन करू लागली. तिचे गायन ऐकण्यासाठी, नृत्य पाहण्यासाठी आकाशात विमानाची देवदेवतांनी गर्दी केली. अष्टनायिका, किन्नर, गंधर्व तन्मय झाले. पशु पक्षी वैरभाव खाणे पिणे सोडून तिच्याकडे पाहू लागले. पवनाची गती थांबवली. चंद्र मोहित झाला. शेषाने डोक्यावरील पृथ्वी बाजूला ठेवून नृत्य गायन पाहण्यासाठी ठरवले. चंद्र सुख तिच्या पायाखाली नुपूर झाले. देव भुंगे होऊन तिच्याभोवती फिरू लागले.
तेव्हा शंकरही आपले ध्यान सोडून तिच्याकडे पाहू लागले. पार्वतीच्या नेत्र कटाक्षांनी शिवाचे मन आकर्षित झाले. त्यांनी साधना सोडली. ते भिल्लीण वेशधारी पार्वतीजवळ आले आणि तिला विचारू लागले, तू कोण आहेस? कोठे राहते? इथे कोणत्या कामासाठी आलीस? तुला पाहून माझे मन कामासक्त झाले आहे. तूच मला या पीडेपासून मुक्त करशील. तुझ्यासारखी सुंदर स्त्री त्रिभुवनात नाही. तू माझ्याबरोबर विवाह कर. तुझ्या इच्छाप्रमाणे मी तुझा सेवक होऊन राहीन. यावर भिल्लीण म्हणाली, तुम्ही कैलासनाथ शंकर आहात हे मी ओळखले. उमेसारखी सुंदर स्त्री सोडून कैलास टाकून इथे का बसलास? तुमच्या दृष्टीने मी परनारी आहे. तुम्हाला तुमचे मन ताब्यात ठेवता येत नाही. तुम्ही कसले तपस्वी? शंकर म्हणाले, मी उमेवर रागावलो. तिचे तोंड पहावेसे, नाव घ्यावेसे वाटत नाही. भिल्लीण म्हणाली, माझा पती फार रागीट आहे. त्याला कळले तर तो जग जाळून टाकील. शंकर म्हणाले, माझ्या पत्नीने दक्षाच्या यज्ञात संतापून स्वतःला जाळून घेतले. दुसऱ्या जन्मात हिमालयाची कन्या झाली. ऋषींच्या देवांच्या सांगण्यावरून मी तिच्याशी लग्न केले. पण तिने सारीपाटात कपटाने पण लावून माझे सर्वस्व हिरावून घेतले. भिल्लीण म्हणाली, पुरे, तिला कपटी म्हणता? तुम्ही स्वर्गगंगा आवडली म्हणून डोक्यावर धारण केलीत. हे कपट नाही का? कैलासनाथ म्हणाले, तिने शंभू व निशंभू दैत्य युद्धात मारले. ती क्षणात सृष्टीची घडामोड करते. आता तिने येऊन माझी विनवणी केली तरी मी कैलासावर जाणार नाही. भिल्लीण म्हणाली, भवानीने तप करून तुम्हाला प्राप्त केले. तिच्याशी तुम्ही 2 वेळा विवाह केलात. तिचा त्याग तुम्ही केलात. तुम्ही माझ्याशी प्रामाणिक राहाल याबद्दल विश्वास कसा धरावा? त्यातून द्यूत खेळून तुम्ही सर्वस्व हरलात. याबद्दल तुम्ही विनाकारण रण धरलात. यावर शंकर काही बोलेनात. भिल्लीण वेशधारी पार्वतीने पुन्हा नृत्य करीत तेथून जाण्यास प्रारंभ केला. शंकरही तिच्या मागे धावत जाऊ लागले. तेव्हा भिल्लीण थांबली व म्हणाली, तुम्ही माझ्याबरोबर माझ्या घरी चला. तेथे मी तुमच्याशी विवाह करीन. बरे म्हणून शंकर तिच्या बरोबर चालू लागले. भिल्लीण वेशधारी पार्वतीने त्यांना भुलवून कैलासावर नेले. तेथे सिंहासनावर बसविले. तेथे पार्वतीने त्यांची षडोपचार पूजा केली. गळ्यात फुलांचा हार घातला. त्याच्या चरणावर हात ठेवून आपले मूळ स्वरूप प्रकट केले.
पार्वतीचे रूप पाहून शंकर चकित झाले. दोघेजण मनपूर्वक हसू लागले. शंकर म्हणाले, भवानी, तू धन्य आहेस. माझी समजूत घालून तू मला परत आणलेस. सूत, शौनक इत्यादी ऋषींना श्रीयाळ राजाची कथा सांगू लागले. एकदा नारद नारायण नारायण असा वीणानाद करीत कैलासावर गेले आणि शंकरांना म्हणाले, देवा, तुझे अनन्य भक्त मी आजवर पाहिले, परंतु कांतीनगरीतील राजा श्रीयाळ हा तुझा भक्त एकमेव महान सत्यपालक आहे. तो अत्यंत सुशील, सात्विक, क्षमावंत, धीर गंभीर, श्रद्धाळू आहे. त्याने जे अन्नछत्र घातले आहे तेथे तो अतिथीला इच्छाभोजन देतो, असा त्याचा नियम आहे. त्याच्याकडे आलेला याचक विन्मुख जात नाही. अशा प्रकारे नारदाच्या मुखातून राजा श्रीयाळाची कीर्ती ऐकून शंकरांनी आपल्या भक्ताची परीक्षा घेण्याचे ठरविले. भिक्षुकाचा वेश घेऊन ते कांतीनगरीमध्ये राजा श्रीयाळाच्या राजामहालाच्या द्वारावर उभे राहून ओरडू लागले, हे श्रीयाळ, मी तुझ्या नावाची कीर्ती ऐकून आलो आहे. मी भुकेने तहानेने व्याकुळ झालो आहे. त्वरित इच्छा भोजन दे, नाहीतर शाप देऊन तुझे सत्व भंग करीन, असे अपशब्दही बोलू लागले. भिक्षुकांची हाक ऐकून राजा श्रीयाळ राणी चांगुणा धावत आले. त्यांनी ब्राह्मणाला सन्मानपूर्वक नमस्कार करून घरात आणले. उत्तम आसनावर बसवून विधिपूर्वक पूजा केली. हात जोडून ब्राह्मणाला राजा राणी म्हणाले, अतिथी मूर्ती, आपली इच्छा ते भोजन आपण विनासंकोच मागावे. आम्ही आपली इच्छा पूर्ण करून तृप्त करू. तेव्हा अतिथी ब्राह्मण म्हणाला, राजा, मला नरमांसाचे भोजन पाहिजे. तू राजा आहेस, अधिकार संपन्न असल्याने तुझ्या आज्ञेने तू विकत आणलेले चोरलेले मांस चालणार नाही. यावर राजा राणीने आपल्या शरीरातले मांस शिजवून घालण्याची तयारी दाखवली. परंतु अतिथीने त्यालाही नकार देत म्हटले, तुम्ही अन्नछत्र चालविता, तुम्हाला भक्षण केले तर ते अन्नसत्र खंडित होईल व अतिथी धर्म नष्ट होईल. तुमचा 5 वर्षाचा चिलया नावाचा मुलगा, तो सद्गुणी पवित्र बालस्वरूप आहे. त्याच्या मांसाचे इच्छाभोजन मला पाहिजे.
हे ऐकून राजा राणीला आश्चर्य, त्याचबरोबर दुःखही झाले. तरी ते धैर्याने म्हणाले, ठीक आहे, आपल्या इच्छानुसार आम्ही आपणास आमचा पुत्र आपल्याला अर्पण करीत आहोत. आपण त्याला घेऊन जावे. तेव्हा अतिथी क्रोधाने तुमच्या मुलाचे कच्चे मांस खाऊ? तेव्हा अतिथी क्रोधाने म्हणाला, राजा, मी काय वाघ, सिंह, क्रूर पशु आहे तेव्हा तुमच्या मुलाचे कच्चे मांस खाऊ? मनात उद्रेक, माया, मोह न धरता ते नरमांस मला शिजवून वाढा, नसेल तर मी चाललो. राजा राणीने ठीक आहे म्हणून अतिथीची क्षमा मागितली आणि आपल्या पुत्राचे मांस शिजवून भोजन देण्याची तयारी दाखविली. चांगुणेने अंतःकरण कठोर करून आपल्या बाळाला हाक मारली. चिल्या मित्राबरोबर अंगणात खेळत होता. आईची हाक ऐकून तो पळतच घरात आला. त्याने अतिथीला माता पित्याला नमस्कार केला आणि म्हणाला, आई, काय आज्ञा आहे? चांगुणेने त्याला जवळ घेतले व म्हणाली, बाळा, हे अतिथी तुझ्या मांसाचे भोजन मागत आहे. यावर प्रसन्नपूर्वक हसून चिल्या म्हणाला, आई, माझे भाग्य थोर आहे की माझे शरीर शिवार्पण केले जा समज. माझ्या मांसभोजनाने अतिथी तृप्त झाला तर कैलासनाथ संतुष्ट होईल असे समज. मग आईने मुलाला धैर्याने माया बाजूला ठेवून स्वयंपाक घरात नेले. पोटाशी धरले. तिच्या डोळ्यातील अश्रू बघून बाळ म्हणाला, आई, मी तुझ्यापासून वेगळा होणार नाही. पुन्हा तुझ्या उदरातून जन्म घेईन. मग कठोर करून बंद डोळ्यांनी राणीने पुत्राचे शस्त्राने मस्तक धडावेगळे केले. पुत्र नाही अशी खंत वाटू नये म्हणून मस्तक बाजूला ठेवले. मांस शिजवून अतिथीला भोजनाला बोलावले. पण सर्वज्ञ शंकराला मस्तक वेगळे ठेवले हे कळले. तो अतिथी पानावरून उठून चालू लागला. स्त्रिया राजा चांगुणा राणी महात्मन काय झाले म्हणून त्याच्या मागे धावू लागली. अतिथी म्हणाला, राजा, शरीरात मुख्य अवयव मस्तक आहे. ते बाजूला ठेवून केवळ देहावरचे मांस मला भोजनाला देता? मला असले भोजन नको. राजा राणीने अतिथीचे पाय धरले. चूक झाली म्हणून क्षमा मागितली. मस्तक बाहेर घेऊन या. माझ्या देखत चांगुणाने ते उखलीत कांडले पाहिजे आणि कांडताना डोळ्यात अश्रू किंवा मन कष्टी असता कामा नये, नाहीतर मी भोजन करणार नाही.
चांगुणेने बाहेर मस्तक आणून सत्वाचे उखळ, धैर्याचे मुसळ केले. ती कांडू लागली. शंकर स्वतः सद्गदित होऊन तिचे अपूर्व धैर्य पाहत होते. ते म्हणाले, कांडताना गाणे म्हण, म्हणजे तू खंत करीत नाहीस याबद्दल माझी खात्री होईल. तेव्हा ती गाणे म्हणू लागली. हे पुत्रा, सुकुमारा, राजकुमारा, तू राजाचा उत्तराधिकारी आहेस. माझ्या पोटी जन्म घेऊन माझा जन्म धन्य केलास. माझ्याकडून निष्ठुर घाव तुझ्या मस्तकावर पडत आहेत. तू आमच्या सत्यव्रतासाठी बलिदान केलेस. तुला या निष्ठुर घावांनी वेदना होत असतील. माझ्या बाळा, तुझे वचन तू पूर्ण कर. अतिथीला भोजन देऊन संतुष्ट करून निरोप देऊन मी सुद्धा तुझ्या मागोमाग येईन. कारण बाळा, तुझ्या विना मी असहाय्य आहे. दुबळी, भिकारी, दीन, दुःखी आहे. अशा प्रकारे गायन करून राणीने पुत्राचे मस्तक कांडून त्याचा स्वयंपाक करून अतिथीचे भोजन तयार केले. राजाने अतिथीला भोजनाला चलण्याची विनंती केली. अतिथी म्हणाला, राजा, यजमानाविना मी एकटा भोजन कसे करू? तुलाही माझ्याबरोबर बसून मांस भोजन करावे लागेल. हे ऐकून राजाला फार शोक, संकोच वाटला. पण राजाची व्याकुळ मनस्थिती जाणून राणी म्हणाली, स्वामी, ही आपल्या कसोटीची वेळ आहे. यावेळी अतिथीला विनमुख पाठवू नये. मी चिल्या बाळाला 9 महिने पोटात ठेवला. तो बाळ मांसरूपाने तुम्हाला 4 प्रहर पोटात जड का वाटावा? तुम्ही चिंता करू नका. चांगुणेने राजाचे ताट वाढून आणले. राजा भोजनाला अतिथी बरोबर बसला. तेव्हा अतिथी म्हणाला, चांगुणे, तूही जेवायला बसले पाहिजे. तेव्हा चांगुणाही आपले ताट वाढून घेऊन जेवायला बसली. अशा प्रकारे राजा राणी अतिथीच्या प्रत्येक शब्दाची आज्ञा मानून त्याचे पालन करीत राहिले. तिघे जण आपापल्या आसनावर बसून भोजन करण्यासाठी बसले. तोच अतिथी पुन्हा काहीतरी आठवल्यासारखे होऊन संतापून उठला आणि म्हणाला, निपुत्रिकाच्या घरचे अन्न खाऊ नये असे म्हणतात, म्हणून मी तुमच्या घरी जेवणार नाही. असे म्हणून तो चालू लागला. तेव्हा मात्र चांगुणेचे धैर्य गेले. श्री श्रियाळही रडू लागला. ते म्हणू लागले, एकुलता एक पुत्र गेला. अतिथी विन्मुख केल्यामुळे सारी पुण्याई नष्ट होणार. महाराज, आमच्यावर कृपा करा, भोजन करा, आम्हाला उपकृत करा.
आता आमची किती सत्व पाहणार? हे शंकर, कर्पूर गौरा उमावरा कैलासनाथा धाव रे. आमचा वंश खंडित झाला, आमचे सत्वही गेले, आता अंत पाहू नको. असा आक्रोश करीत चांगुणा श्रीयाळ अश्रू ढाळीत शंकराचा धावा करीत होते. त्यावेळी राजाचे सत्कार्य, अतिथीचे कठोर वर्तन देवता आकाशात विमानात बसून पाहत होते. ते राजा राणीला धन्य धन्य म्हणून गौरवित होते. पायावर वाकलेल्या राजा राणीच्या मस्तकावर हात ठेवून अतिथीने त्यांना उठवले. राजा राणीने पाहिले, प्रत्यक्ष शंकर भगवान प्रकट झाले. ते म्हणाले, चांगुणे, तू सत्व परीक्षेत खरी उतरलीस. तुला पाहिजे ते माग. चांगुणा म्हणाली, देवा, निपुत्रिकपणाचा कलंक पुसून टाकावा, माझा बाळ मला द्यावा. तथास्तु म्हणून देव म्हणाले, चांगुणे, तुझ्या बाळाला हाक मार. चांगुणा म्हणाली, बाळा चिल्या कुठे आहेस, खेळतोस, लवकर ये. म्हणून आशेने सर्वत्र पाहू लागली. तोच चिलया बाळ अंगणातून धावत येऊन आईला बिलगला. शंकराने चिल्याला मांडीवर बसविले. चांगुणा श्रीयाळ यांनी शंकराच्या पायावर लोळण घेतली. आकाशातून देवतांनी पुष्पवृष्टी केली. नगरात सर्वत्र आंदोलनोत्सव साजरा करण्यात आला. शंकराने दिव्य विमान उपस्थित केले. श्रीयाळ चांगुणा यांची चिल्याला राज्यसिंहासनावर बसविले. राजतिलक लावला. प्रधान व मंत्र्यांना राज्यकारभार बघायला सांगून श्रीयाळ चांगुणा सदेश शंकराबरोबर विमानात बसून कैलासाला गेली. परमपदी नित्य राहिली. अरे, हे 14 अध्यायाचे शिवलीलामृत, 14 विद्यांचे सार, 14 भुवनाचे एकतत्व, 14 गाठींचा अनंत, 14 रत्नांचा प्रकाश आहे. या ग्रंथाचे श्रवण, पठन, लेखन, निदिध्यास, अनुमोदन आणि रक्षण केल्यास प्रत्यक्ष शंकर त्याचे रक्षण करतात. याच्या श्रवणाने आधीव्याधी नष्ट होतात, पुत्रप्राप्ती होते, ऋणमुक्ती होते, घरी संपत्ती येते. दक्षिणेकडे तोंड करून वाचल्यास शत्रूचा पराभव होतो. शंकरा आवर्तने केल्याने शिवभक्त सद्गुणी पुत्र जन्माला येतो. घरात हा ग्रंथ वाचल्यास पिशाच बाधा होत नाही. या ग्रंथाने 3 महिने आवर्तन केल्यास सर्व संकटे नष्ट होतात. या सर्वांची प्रचिती भक्तिभावाने पहावी. सोमवारी ग्रंथांची पूजा करून शयन करावे, म्हणजे शंकर स्वप्नात येऊन जे जे संकट असेल त्यांचे निवारण करतील. श्रीधराने आनंद संप्रदायातील परंपरेत बारामती येथे शके 1640 विलंबी नाम संवत्सरे फाल्गुनी पौर्णिमेस रविवारी हा ग्रंथ लिहून पूर्ण केला. पंढरपूरपासून 4 योजनेचे दूर असलेल्या नाझरे गावी राहणाऱ्या ज्या ब्राह्मणांची समाधी पंढरपुरास आहे, ते ब्राह्मण नंद श्रीधराचे पिता असून सावित्री माता आहे. त्या दोघांना वंदन करून हा 14 अध्यायाचा शिवलीलामृत ग्रंथ कर्पूर गौर उमानाथ शंकर यांच्या चरणी श्रीधर कवी अर्पण करीत आहे. धन्यवाद.